नमस्कार मंडळी, मी मंगल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर मंडळी, आज आपण कथा ऐकणार आहात ती म्हणजे सोमवती अमावस्येची. somavati amavashya म्हणजे नेमकं काय? तर जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते तेव्हा तिला somavati amavashya म्हणतात. somavati amavashya शाश्वत फळ देणारी मानली जाते. या दिवशी गंगेत स्नान, दान, पठण, पूजा केलेली फलदायी ठरते. घरातील सुखशांती आणि पती मुलांच्या दीर्घायुष्यासाठी महिला हे व्रत करत असतात. पण या व्रतामागची नेमकी कथा काय आहे हेच आज आपण या कथेतून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. एक गरीब ब्राह्मण कुटुंब होते. त्या कुटुंबात पती, पत्नी आणि त्यांची एक मुलगी राहत होती. ही मुलगी वयात आली तरी तिचे लग्न होत नसे. याबाबत तिच्या वडिलांनी एके दिवशी घरी आलेल्या ब्राह्मणाला या मागचे कारण विचारले. त्यानंतर साधूने तिचा हात पाहिला असता तिच्या हातावर विवाहाच्या रेषा नसल्याचे सांगितले. दरम्यान वडिलांनी यावर उपाय काय करावा असे विचारले. त्यावेळी साधूने सांगितले की बाजूच्या गावात एक सोनी नावाची धोबीन राहते. ही स्त्री तिच्या मुला आणि सुनेसोबत राहते. ही धोबीन स्त्री सुसंस्कृत आणि आपल्या पतीशी एकनिष्ठ आहे. त्यामुळे तुमच्या मुलीने तिची सेवा केली आणि धोबिनीने तिच्या भांगाचे कुंकू तुमच्या मुलीलाच्या डोक्याला लावले तर तुमच्या मुलीच्या आयुष्यातील सर्व दोष दूर होतील. त्यानंतर ब्राह्मणाने ही गोष्ट आपल्या पत्नीला सांगितली. त्यानंतर मुलीने धोबिनीची सेवा करण्यास सुरुवात केली. ही मुलगी दररोज पहाटेच्या अंधारात येऊन सगळी कामे करत असे. यावर एक दिवस धोबीन स्त्री तिच्या सुनेला म्हणाली, का ग, तू दररोज सकाळी सर्व कामे करतेस, मला कळत देखील नाही. यावर सून म्हणाली, मी नाही करत, मला तर वाटले तुम्ही करता. दोघेही कामे करत नाही, मग कोण काम करते असा प्रश्न या दोघींना पडला. त्यानंतर त्यांनी लक्ष ठेवण्याचे ठरवले. त्या दरम्यान ब्राह्मणाची मुलगी येते आणि कामे करते. ती काम करून घरी परतत असताना सोनी तिला अडवते आणि माझ्या घरी येऊन तू काम का करतेस अशी विचारपूस करते. त्यावर ब्राह्मणाची मुलगी संताने सांगितलेली सर्व हकीकत त्या सोनी धोबिनीला सांगते. त्यानंतर ही सर्व गोष्ट ऐकल्यानंतर धोबीन तिच्या भांगाचे कुंकू त्या मुलीच्या भांगात भरते आणि त्याचवेळी धोबिनीच्या आजारी असलेल्या नवऱ्याचे निधन होते. त्यावेळी ब्राह्मणीला ती निघून जाताना एक पिंपळाचे झाड दिसते. योगायोगाने त्या दिवशी somavati amavashya असते. दरम्यान धोबीन त्या पिंपळाच्या झाडाला 108 वेळा प्रदक्षिणा मारते आणि नंतर पाणी घेते. ती हे करताच तिच्या नवऱ्याच्या जीवात जीव येतो. त्यामुळे या व्रताचे पालन करणाऱ्याला शाश्वत फळ मिळते. धन्यवाद.